नारायणगाव येथील डिंभे डाव्या कालव्यात वारुळवाडी येथील खंडू श्रीपती संते वय वर्ष 55 यांनी आज सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान उडी मारली आहे, अशी काही प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली. घटनेची माहिती समजताच त्यांना रेस्क्यू करण्यासाठी अग्निशमन दल आणि जुन्नर रेस्क्यू टीम यांनी वारुळवाडी ते गुंजळवाडी असा जवळपास 7 ते 8 किलोमीटरचा कालवा सर्च केला, परंतु त्यांना अपयश आलं. आज अंधार पडल्यानं त्यांनी शोध मोहीम थांबवली असून उद्या सकाळी पुन्हा शोध मोहीम हाती घेण्यात येणार आहे, अशी माहिती जुन्नर रेस्क्यू टीमचे सदस्य राजकुमार चव्हाण व रुपेश जगताप यांनी दिली आहे.
जुन्नर तालुक्यामधील नारायणगाव पोलीस स्टेशन यांनी एक 11 वाजता जुन्नर रेस्क्यू टीम आम्हाला कॉल केला. कॉलद्वारे माहिती दिली की वारुळवाडी येथील एक इसम नामे खंडू संते हे रिक्षाचालक होते. यांनी या ठिकाणी जो वारुळवाडीमधला कॅनल आहे त्या ठिकाणी उडी मारल्याचा त्यांना घटनास्थळी समजलं. समजल्यावर आम्हाला कॉल केला असता आम्ही एक 11:30 वाजता त्या ठिकाणी घटनास्थळी पोचून सर्व रेस्क्यू करण्यास सुरुवात केली असता आमचे काही जवान त्या ठिकाणी आम्ही कॅनलमध्ये उतरवले आणि पाण्याचा प्रवाहही खूप असल्याने खाली या ठिकाणी बाबळीचे काही काही फांद्या पडून काटे वगैरे पण त्या ठिकाणी होते, दगड होते. आमच्या एका जवानाला पण या ठिकाणी पायाला इजा झालेली आहे. तर असं करत आम्ही आजपर्यंत एक 7-7.5 किलोमीटरचा जो कॅनल आहे तो पूर्णपणे रेस्क्यू केला. रेस्क्यूमध्ये आम्हाला कुठेही ते या ठिकाणी आढळून आलेले नाही आहेत आणि आजचा रेस्क्यू आम्ही या ठिकाणी आता एक 6:45च्या दरम्यान आम्ही या ठिकाणी थांबवत आहे. उद्या पुन्हा आम्ही नव्याने सुरुवात करणार आहोत. ही शोधमोहीम अशीच ते भेटत नाही तोपर्यंत चालू ठेवणार आहोत.